अनुसूचित जाती व जमातींसाठी असलेल्या आरक्षणापासून वंचित राहिलेल्या जाती जमातींना न्याय देण्यासाठी आरक्षणामध्ये वर्गीकरण करण्याच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक निकालाचे स्वागत व समर्थन मातंग समन्वय समिती करीत आहे. तसेच या निकालाचे आकलन करून अनुसूचित जातीचे वर्गीकरण करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने तात्काळ घ्यावा, अशी मागणी मातंग समन्वय समितीचे राज्य समन्वयक भास्कर नेटके यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत केली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय खंडपीठाने गुरुवार 1 ऑगस्ट 2024 रोजी देवेंदर सिंह विरुद्ध पंजाब सरकार या ऐतिहासिक खटल्याचा निकाल देताना म्हटले आहे की अनुसूचित जाती व जमाती यांच्यासाठी असलेल्या आरक्षणामध्ये वर्गवारी करून संबंधित जातीतील वंचित जातींना न्याय देणे आवश्यक झाले आहे. आता काळानुसार अनुसूचित जाती व जमातींना आरक्षण देताना OBC आरक्षणप्रमाणे क्रिमिलेयरचे तत्त्व लागू करून आरक्षण द्यावे. तसेच अनुसूचित जातींमधील वंचित जातींना आरक्षण देण्याचा अधिकार राज्यांना देण्यात यावा, कारण राज्यच अधिक चांगल्या प्रकारे आपापल्या राज्यातील वंचित जातींना न्याय देऊ शकते. 2004मधील EV Chinnaiah विरुद्ध आंध्र प्रदेश सरकार या खटल्याचा निकाल रद्द करताना सुप्रीम कोर्टाने सांगितले की अनुसूचित जाती जमातीसाठी असलेल्या आरक्षणाचे वर्गीकरण करताना संविधानातील कोणत्याही कलमांचे उल्लंघन होत नाही. जात ही होमोजिनियस आहे, जातीचा वर्ग होमोजिनियस नाही. प्रत्येक जातीचे उत्पीडन कमी अधिक आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते आजपर्यंत पर्याप्त आरक्षणापासून तसेच सोयी सवलतींपासून वंचित राहिलेल्या असंख्य अनुसूचित जाती व जमातींना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक व क्रांतिकारक निकालामुळे सामाजिक न्याय मिळाला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न खऱ्या अर्थाने साकार होताना पाहून आम्हाला मनापासून आनंद होत आहे. म्हणूनच मातंग समन्वय समिती माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानते आणि या निकालाचे 100% समर्थन करत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार राज्य शासनाने लवकरात लवकर अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण आयोग स्थापन करून महाराष्ट्रातील सर्व 59 अनुसूचित जातींचा इम्पिरिकल डेटा तयार करावा. आयोगाच्या अहवालानुसार आरक्षणाची वर्गवारी करून पर्याप्त आरक्षणापासून अनुसूचित जातींमधील वंचित राहिलेल्या जातींना न्याय द्यावा, अशी मागणी या पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. यावेळी भास्कर नेटके, विजय घोरपडे, उषा नेटके, दीपक वायाळ, गोविंद साठे यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.